शर्मिला पिंपळकर यांची ठाणे महानगरपालिकेच्या महापौर पदावर नियुक्ती झाल्यानंतर शिवसेनेच्या नगरसेवकांनी आज ठाणे महानगरपालिकेच्या आवारामध्ये एकच जल्लोष केला. जवळपास चार वर्षानंतर ठाणे महानगरपालिकेचं सभागृह पुन्हा एकदा अस्तित्वात आलं आहे. मार्च दोन हजार बावीसमध्ये ठाणे महानगरपालिका बरखास्त करण्यात आली होती. त्यानंतर तब्बल चार वर्ष निवडणूक झाली नव्हती. यंदाची निवडणूक झाल्यानंतर शिवसेनेचं निर्विवाद बहुमत ठाणे महानगरपालिकेमध्ये आलं. मात्र ही निवडणूक शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांनी एकत्रितपणे लढल्याने उपमहापौरपदी भारतीय जनता पार्टीचे कृष्णा पाटील यांनी यांची निवड झाली आहे. या दोघांचीही निवड झाल्यानंतर त्यांची मिरवणूक देखील शहरामधून काढण्यात आली. यावेळेस भगव्या झेंडे फडकवत या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं.